नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, बरेच जणांचा विषय असा आहे की रात्री मला एका मित्राने कमेंट पाठवली, दादा आपलं शेळीपालन सुरू करायचं पण किती शेळ्यापासून करावं, नेमकं सुरुवातच किती शेळ्यापासून करावी, असे बरेच काही प्रश्न नवीन शेळीपालकांचे असतात. तर मित्रांनो, शेळीपालन जर तुम्हाला त्याच्यामधले नॉलेज माहिती नसेल तर तुम्ही सुरुवातीला कमी शेळ्यांपासून शेळीपालन सुरू करायला पाहिजे, जेणेकरून जोपर्यंत तुम्हाला त्याच्यामधील नॉलेज पुरेपूर माहिती होत नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये जास्त शेळ्या न घेता एक चाऱ्याचं नियोजन जर तुमचं असेल चांगलं तर तुम्ही कमीत कमी शेळ्यापासून सुरुवात करू शकता. कमीत कमी म्हणलं तर तुम्ही पाच शेळ्यापासून पण शेळीपालन चांगल्यापैकी सुरू करू शकता. तुमच्याकडं कंपाऊंड सगळं नियोजन जर असेल आणि निवारा हे सगळं व्यवस्थित असेल तर पाच शेळ्यापासून जर शेळीपालन सुरू केलं तर त्याच्यापासून मिळणारा नफा हा तुम्हाला योग्य दरामध्ये आणि योग्य कसं आहे मित्रांनो, जेवढं तुम्ही क्वांटिटी वाढवसाल तेवढं तुम्हाला इन्कम त्याच्यामध्ये जास्त राहणार आहे. आता तुम्ही जर शेळ्या एका शेळीपासून शेळीपालन जर सुरू केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला एवढं इन्कम भेटणार नाही सुरुवातीला दोन तीन वर्षे, कारण की सुरुवातच तुम्ही एकापासून जर केली तर त्याच्यामध्ये जो तुम्हाला नफा दिसणार आहे तो तर एवढा दिसणार नाही. पण त्या जागेवरती तुम्ही जर पाच शेळ्या विकत घेऊन शेळीपालन सुरू केलं तर एक वर्ष दीड वर्षामध्ये तुम्हाला त्याच्यापासून चांगल्यापैकी इन्कम भेटायला लागेल आणि तुम्हाला काहीतरी त्याच्यामधून मिळतं असं तुम्हाला म्हणजे तुमच्या मनाला वाटेल किंवा तुम्हाला तेवढं इन्कम त्या शेळ्यांपासून भेटेल पाच शेळ्यांपासून. आता आपण जवळपास चार वर्ष होऊन गेले आणि पाच वर्ष समजा सुरुवात आहे आपली पाच वर्षामध्ये, तर आपण पाच शेळ्यावरती शेळीपालन करतो आहे पाच वर्षापासून. तर आतापर्यंत आपल्याला वार्षिक उत्पन्न जरी म्हणलं मित्रांनो, <clears throat> वार्षिक उत्पन्न म्हणजे पंधरा महिन्याचा नफा जर म्हणलं तर पंधरा महिन्याचा नफा जर आपल्याला म्हणलं तर दोन झोपे होतात पंधरा महिन्यामध्ये. तर एका झोप्याला आपल्याला दहा पिल्लं जरी म्हणलं पाच शेळ्यांपासून तरी पाच पाच हजाराला जरी धरली तर पन्नास हजार रुपये, म्हणजे पाय पंधरा महिन्यामध्ये आपण सरासरी एक लाख रुपये उत्पन्न पाच शेळ्यांपासून घेऊ शकतो. त्याच्यामध्ये मरतणूक आली, सगळं आलं, एक लाख रुपये पंधरा महिन्यामध्ये आपण पाच शेळ्यापासून इन्कम घेऊ शकतो.
जर असा हिशोब लावून फक्त पहिलं एक दोन वर्ष तुम्हाला तुमचा खर्च जो होईल शेडवर, कंपाऊंडवर तो निघाल्यानंतर तुम्हाला बाकीचा जो शेळ्यांचा नफा आहे, शेळ्यांचं जी गुंतवणूक आहे ती झाल्याच्यानंतर तुम्हाला एक दुसऱ्या तिसऱ्या झोप्यापासून तुमचं इन्कम सुरू होतं. कारण दोन झोपे जे आहेत, दोन झोपे समजा धरून घ्या की तुमच्या शेळीपालनाचा खर्च तुम्हाला दोन झोप्यामध्ये तुमचा नील होऊन जाईल आणि तिसऱ्या झोप्यापासून म्हणजे पंधरा महिन्याच्या नंतर तुमचं इन्कम चांगलं त्याच्यामध्ये अठरा महिने धरा समजा, पंधरा न पाच वीस एकवीस वीस एकवीस महिन्यापासून म्हणजे दोन वर्षाच्या नंतर तुम्हाला त्याच्यामधून इन्कम सुरू व्हायला तयार होईल. कारण की हे कशामुळे सांगितलं मी तुम्हाला की जे तुम्ही शेडमध्ये, कंपाऊंडमध्ये, शेळ्यांमध्ये पैसे गुंतवणूक केली आहे तर ही लवकरात लवकर तुमची नील होऊन तुम्हाला याच्यापासून इन्कम भेटायला सुरुवात होईल. एक दोन वर्ष धरले आपण सरासरी, दोन वर्षामध्ये तुमचं तुम्हाला इन्कम त्याच्यापासून एक सहा महिन्यामध्ये लाख रुपये तुम्हाला पाच शेळ्यांपासून इन्कम भेटू शकतं. पण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आजकाल कोणाला कसं वाटतं की एकदम आपण दहा वीस शेळ्या करावं आणि त्याच्यामधून ताबडतोब आपल्याला नफा भेटला पाहिजे, लाखांनी इन्कम भेटलं पाहिजे. तर मित्रांनो असं होऊ शकत नाही. कारण की लाख रुपये जरी कमायचे म्हणलं तर आपल्याला पाच ते सहा महिने याच्यामध्ये मेहनत करावं लागतात. आणि जास्त जर क्वांटिटी तुम्ही वाढवला तर चार पाच शेळ्या ठीक आहे, तुम्हाला पाच शेळ्यामध्ये तुम्हाला वर्ष दोन वर्षामध्ये तुमच्या लक्षात येईल शेळी पालन सर्व माहिती त्याच्यामधली. पण तुम्ही जर एक वेळेस एकदमच दहा वीस शेळ्या जर आणल्या आणि शेडमध्ये सोडून दिल्या तर तेवढं नियोजन तुमच्याच्यानं होणार नाही. पाच शेळ्याचं साहजिक आहे, तुम्ही तेवढं नियोजन करू शकता, तेवढ्या शेळ्या तुम्ही पाळू शकता. पण दहा शेळ्याच्या वरती जर शेळ्या आणायच्या म्हणलं तर तुम्हाला ए टू झेड त्याच्यामध्ये शेळी पालनाची माहिती पाहिजे. त्याच्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तुम्हाला हे शेळी पालन करावं लागेल. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, कोणताही व्यवसाय करायचा म्हणलं, जास्त क्वा क्वांटिटीमध्ये करायचं म्हणलं तर त्याला माहिती लागते. आणि माहिती जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही दहा शेळ्यांवरती सुरुवातीला नवीन नवीन शेळी पालन करायला नाही पाहिजे. माझे असा माझा अनुभव आहे, त्याच्यामुळं मी सांगतो तुम्हाला. कारण की दहा शेळ्या सांभाळणं म्हणजे एवढं सोपं नाही. कारण की दहा शेळ्या सांभाळायचं म्हणलं तुम्हाला चाऱ्याचे नियोजन, निवारा, सगळं काही नियोजन लावून नियोजन नियोजनानंच करावं लागणार आहे. कारण की समोर चालून तुमच्या शेळ्यांचे पिल्लं, दहा शेळ्यांचे वीस बकरं म्हणजे वीस आणि दहा तीस, तीस जनावरांसाठी तुम्हाला शेडचं नियोजन करणं गरजेचं आहे.
कारण तेवढी जागा तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामधली माहिती नॉलेज नसेल तर तुमच्या पिल्लांची मरतणूक होऊ शकते, तुमच्या शेळ्यांची मरतणूक होऊ शकते. कारण की चाऱ्याचं नियोजन नसतं, आपल्याला चारा पण त्या हिशोबानं लागतो, दहा शेळ्यांच्या हिशोबानं सुका चारा लागतो, त्याच्यानंतर हिरवा चारा लागतो. दोन्ही प्रकारचा चारा आपल्याला आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, माझ्या म्हणण्याचा तात्पर्य एकच आहे, तुम्हाला जर नवीन शेळीपालन करायचं असेल, सुरू करायचं असेल तर कमीत कमी पाच शेळ्यापासून करा. जास्तीत जास्त म्हणजे जास्तीत जास्त पाच शेळ्यांपासून शेळीपालन सुरू करा. कमीत कमी एक ते दोन शेळ्या आणि जास्तीत जास्त पाच शेळ्या. कारण जोपर्यंत तुम्हाला एक दोन वर्षामध्ये अनुभव होत नाही तोपर्यंत तुम्ही जास्त शेळ्या शेळीपालन करण्याच्या नादी लागू नका. कारण की शेळीपालन सोपं तेवढं अवघड आहे. कारण की जोपर्यंत तुम्हाला त्याच्यामधला एक ना एक पॉईंट माहीत होत नाही, जोपर्यंत तुम्हाला शेळींचं पिल्लांचं संगोपन करणं माहीत होत नाही तोपर्यंत तुम्हाला शेळीपालन हे अवघडच जाणार आहे. आणि मित्रांनो, माझं म्हणण्याचं तात्पर्य एकच आहे, जेवढ्या तुम्ही कमी शेळ्यापासून सुरुवात करसाल, ज्यावेळेस तुम्हाला अनुभव होईल दोन तीन वर्षानंतर तुम्ही दहा काय वीस पन्नास जरी शेळ्या केले तरी तुम्ही त्याच्यामध्ये डगमगू शकत नाही, कारण तुम्हाला त्याच्यामधला पूर्ण अभ्यास झालेला असतो. पण जोपर्यंत तुम्हाला अभ्यास होत नाही तोपर्यंत तुम्ही जास्त खर्चाच्या भानगडीत पडू नका. कारण की नवीन माहिती नसल्यामुळं नवीन शेळीपालक हे भांबळून जातात आणि जास्त शेळ्या आणून त्यांची फसवणूक फसवणूक कशी होते, कारण की जास्त क्वांटिटी शेळ्या आणल्या, दहा वीस शेळ्या आणल्या की त्यांच्याकडून ते मरतणूक होते, माहिती नसती, चाऱ्याचं नियोजन नसतं, खुराकाचं नियोजन नसतं आणि मग त्याच्यावरून ते शेळ्या बिमार पडतात. बिमार पडल्यानंतर काही शेळ्या त्याच्यामधल्या दगावतात, पिल्लं दगावतात आणि नंतर आपले नुकसान झाल्याच्यानंतर आपण काय म्हणतो, शेळीपालनाचं काही खरं नाही, शेळीपालन परवडत नाही. विषय असा असतो की आपल्याला त्याच्यामधलं नॉलेज नसतं. जोपर्यंत आपल्याला त्याच्यामधलं नॉलेज होत नाही तोपर्यंत जास्त प्रमाणामध्ये शेळीपालन करायचं नाही. आज मला पाच वर्ष झाल्यात, पण मी सध्या पण पाचच शेळ्यावरती, पाच ते सहा शेळ्यांवरती शेळीपालन करतो आहे. कारण की आपल्याला पण वाढायचं आहे, पण आपलं सगळं याच्यामध्ये याच्यातल्या याच्यात कुटुंबाचं उदरनिर्वाह चालू आहे आणि भविष्यामध्ये वाढू पण आपण चालला आहे आता एक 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 वाढतोय. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हाला जर नवीन शेळीपालन सुरू करायचं असलं तर जास्तीत जास्त पाच शेळ्या आणि कमीत कमी एक ते दोन शेळीपासून शेळीपालन सुरू करा. तर चला मित्रांनो, आता इथं थांबूया. खूप जास्त मोठा व्हिडिओ होत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपला प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मापर्यंत पोहोचल आणि तुम्हाला काहीतरी त्याच्यामधून नवीन उद्योगासाठी नॉलेज भेटन. तर चला, जय जवान जय किसान जय हिंद जय महाराष्ट्र.